जय भारत. पूर्ण हिंदुस्थानात मुघलांची दहशत असताना आणि औरंगजेबाची दहशत असताना जसं छत्रपतींनी मुघलांना सडेतोड उत्तर दिलं, तसं उत्तरेत पण उदयपूरचा राजा होता राणा, जो औरंगजेबाला मानत तर होता पण तो घाबरत नव्हता दुसऱ्यांसारखं. ही घटना आणि हा पराक्रम बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे, पण निकोलस मुनुची हा होता इटालियन प्रवासी. तो भारतात आला, मुघलांच्या सोबत होता, स्वराज्यात आला होता, गोव्यात आला होता, लाहोरला गेला होता, पूर्ण भारतभर फिरला होता तो. आणि तो ह्या मोहिमेमध्ये ज्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे त्या मोहिमेत तो स्वतः हजर होता. त्याने त्या मोहिमेबद्दल लिहून ठेवलं आहे आपल्या स्टोरी the Mughal या पुस्तकामध्ये. उदयपूर हे देशाच्या अगदी मधोमध असताना औरंगजेबाला ते राज्य खटकत होतं, संपन्न राज्य होतं, त्याला ते खटकत होतं. पण त्याच्या सैन्यामध्ये काही राजपूत होते लढण्यासाठी त्याच्या बाजूने. तर उदयपूर राज्यावर जर त्याने आक्रमण केलं अस केलं असतं तर अर्थातच ते राज बाकी राजपूत नाराज झाले असते आणि ते मुघलांना सोडून त्यांनी उठाव केला असता. म्हणून त्यांनी काहीतरी कारण शोधाय शोधायचा प्रयत्न केला उदयपूर राज्यावर आक्रमण करण्यासाठी. त्याने उदयपूर राज्या राज्यामध्ये जो राणा होता त्याच्याकडे आपला एक बातमीदार पाठवला. त्या बातमीदारासोबत त्यांनी चार मागण्या पाठवल्या की आमच्या ह्या चार मागण्या आहेत, त्या तू एकतर मान्य कर, नाहीतर राज्य मला दे. त्या चार राज चार मागण्यांमध्ये पहिली मागणी होती की तुझी जी मुलगी आहे ती मुलगी माझ्या मुलांपैकी कुणाला तरी एकाला दे. जे राजघराण्यातील मुलं होते औरंगजेबाचे, त्यांच्यापैकी अकबर वगैरे मोज्जम वगैरे त्यांच्यापैकी कोणाला पण एकाला दे. दुसरी मागणी होती तू ती जी आता प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राजा आपल्या नावाची नाणी छापत असायचा, चलन, जसे स्वराज्यात शिवराई होती तसे उदयपूरमध्ये त्या राण्याच्या नावाची नाणी छापायची. औरंगजेब म्हटलं की तू ती दु माझी जी दुसरी मागणी आहे, तुझी स्वतःच्या नावाची नाणी पाडतो ना, ती नाणी तू पाडू नको. औरंगजेबाची तिसरी मागणी होती, तुझ्या राज्यामध्ये गोवध बंदी आहे, गोहत्या बंदी. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, पूर्ण भारत भारतात पूर्ण हिंदुस्थानात हिरवा झेंडा फडकत होता, मुघलांची आमीन आमीन सर्व कानावर पडत होतं, अल्लाह अकबर कानावर पडत होतं. त्या सर्व काळात इकडं स्वराज्यात आणि वरती उदयपूरच्या राज्यामध्ये गोहत्या बंदी होती.
मग औरंगजेबाने म्हटले, तुझ्या राज्यामध्ये जी गोहत्या बंदी आहे ती उठव आणि गाई कापायची आम्हाला परवानगी दे तुझ्या राज्यामध्ये. आणि अजून तिसऱ्यामध्ये अजून एक होतं, तुझ्या जोधपूर राज्यात, उदयपूर राज्यात जेवढी पण देवळे आहेत, देवालय आहेत, सर्वांना पाड आणि तुझ्या खर्चाने त्या देवळा पाडलेल्या देवळाच्या जागेवर मस्जिद बांध. आणि चौथी रा मागणी होती मुघलांची की उदयपूर राज्यामध्ये शरिया कानून लागू कर. मग औरंगजेबाला माहीत होतं काय उत्तर येणार आहे. मग उदयपूरच्या राणाने <clears throat> पत्र लिहिलं. हे जे मी सांगतोय हे मी माझ्या मनाने नाही सांगत आहे, ते निकोलस मुनुचीने आपल्या स्टोरी the Mughal ह्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेले आहे. ते मराठीत अनुवाद केला आहे संबळ सरांनी. त्याच्या पेज नंबर दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस ही पाच सहा, कोणाला जर खोटं वाटत असेल तर हे दोनशे बत्तीस ते दोनशे चाळीस पेज तुम्ही बघू शकता. निकोलस मुनीचं मराठीत अनुवाद केलेलं स्टोरी the Mughal असे होते मुघल या पुस्तकातलं हे मी तुम्हाला सांगतोय. <clears throat> मग याला न अर्थातच राग आला उदयपूर राज उदयपूरचा जो राणा होता, पण ते जास्त काही करू शकत नव्हते. पण त्याने तरी पण तरीसुद्धा एवढा मोठ्या साम्राज्याला न घाबरता पत्र लिहिलं औरंगजेबाला. त्यांनी पत्रामध्ये असं लिहिलं की तुझी ती पहिली मागणी आहे की माझी मुलगी तुला तुझ्या रा राजघराण्यातील मुलांना दे, ती मी मानत नाही, कारण की मी माझ्या पूर्वजांच्या कुळाला गालबोट लागू देणार नाही आणि माझी जी पूर्वजांची जी परंपरा चालत आलेली आहे ती मी मोडणार नाही. दुसरी मागणी होती माझ्या नावाची नाणी पाडू देऊ नको. त्याला उत्तर दिलं यांनी की तुझ्या पूर्वजांचा इतिहास बघ औरंगजेब, तुझ्या पूर्वजांचा इतिहास बघ, जहांगीर, शहाजहान, अकबर यांनी कधीही आमच्या राजपूतांना नाणी पाडू नका अशी मागणी केली नाही. तुझी तिसरी मागणी होती गोहत्या बंदी उठव, मंदिरं पाड, मस्जिद बांध माझ्या पैशांनी. तर मी आहे हिंदू धर्मातला, माझ्यासाठी सर्वात मोठा हिंदू धर्म आहे आणि तू ह्या जगात कोणत्याही हिंदू राजाला जर असं सांगशील गोहत्या बंदी उठव आणि देवळं पाड आणि मस्जिदी बांध, तर कोणताही हिंदू राजा हे मान्य करणार नाही, अर्थातच मी पण मान्य करणार नाही. आणि तुझी ती चौथी मागणी उदयपूरमध्ये शरिया लागावा, तर या मागणीला मी धुडकावून लावतो, याला मी किंमतच नाही देत, असं पत्र बातमीदाराने मुघलांकडे पाठवलं. औरंगजेबाने अर्थातच ते वाचलं असेल. त्याला राग आला राग आला आणि त्याला कारण पण भेटलं उदयपूर राज्यावर आक्रमण करायला. मग हे उदयपूर राज्याचे सात हजार सैनिक मुघलांकडे होते आणि त्याचा पगार उदयपूरचा राणा द्यायचा. ते पण त्याने पत्रात सांगितलं होतं की माझे सात हजार सैन्य तुझ्याकडे आहे, भारतातल्या कोणत्याही राजावर जर आक्रमण करायचं असेल तर ते सात हजार सैन्य तू नेऊ शकतो, ते पण नेऊ शकतो आणि अजून जरी तुला कमी वाटलं तर ते मी तुला अजून तुला मी दोन चार हजार सैनिक अजून पाठवू शकतो कुमक म्हणून, पण तू माझ्या राज्यावर जे आक्रमण करण्याची तयारी करतोय ती चुकी तू करू नको. तुमच्यावर आक्रमण करायची माझी इच्छा नाही, मला फक्त माझं राज्य राखायचं आहे, मुघलांवर आक्रमण करायचं नाही आहे. पण औरंगजेबाचा डोळा होता राजपुतान्यावर, उदयपूरच्या राज्यावर. मग औरंगजेबाला जसं माहीत पडलं की हा उदयपूरचा राजा ऐकत नाहीये, औरंगजेबाचा शाह आलम म्हणून पुत्र होता दक्षिणेत <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांच्या विरोधात, मराठ्यांच्या विरोधात, आदिलशाहीच्या विरोधात आणि कुतुबशहाच्या विरोधात लढण्यासाठी. त्याच्यासोबत शाह दिलेर खान होता. दिलेर खान आणि शाह आलम याला दक्षिणेतून औरंगजेबाने बोलून घेतलं उदयपूरच्या राजावर <clears throat> राज्यावर आक्रमण करण्यासाठी. त्याचा आझमशाह म्हणून एक पुत्र होता बंगालला, त्याला पण बंगालहून सैन्य घेऊन बोलून घेतलं. आणि अकबर होता मुलतानमध्ये, त्याला पण मुलतानहून, मुलतान म्हणजे आजच्या पाकिस्तानात येते मुलतान, त्या पाकिस्तानातल्या मुलतानमध्ये अकबर होता, तिथून औरंगजेबाने त्याला बोलून घेतलं. आणि गुजरातचा सुभेदार होता, त्याला पण बोलून घेतलं की तू त्या साईडने आक्रमण कर. सर्व भारतातून मुघलांची सैन्य बोलून घेतल्यावर <clears throat> छोट्याशे जयपूर उदयपूर राज्याला जिंकण्यासाठी औरंगजेबाने तयारी केली. ह्या वेळेस जर मराठ्यांनी, आदिलशाहीनी आणि कुतुबशाहीनी एकी केली असती तर अर्धा दक्षिण भारत यांचा झाला असता. पण यांच्या लक्षात आलं नाही की मा औरंगजेबाचं लक्ष तिकडे केंद्रित झालंय मध्य भारतात, तर आपण इकडे सैन्य नाही आहे, इकडे सैन्य नाही आहे, थोडंफार सैन्य आहे, त्याला पराभूत करून आपण अर्धा अर्धा भारत खानदेशपर्यंत आपण जिंकू शकतो. पण यांनी ते केलं नाही. मराठ्यांच्या राज्यात पण दुफळी माजली होती. हे राजाराम महाराजांनी संभाजी महाराज दोन गट पडले होते, ते वाद चालू होते. आणि आदिलशाहीच्या राज्यात पण वाद चालू होते. कुतुबशाह राज्य थोडं दक्षिणेला असल्यामुळे त्यांनी जास्त भाग घेतला नाही. हे सर्व सैन्य एकत्र आल्यावर औरंगजेबाने अटॅक केला उदयपूरवर. उदयपूरच्या राज्याची जी बॉर्डर आहे ना, त्या बॉर्डरवर पहाड आहे, मोठे मोठे डोंगर वस्ती आहे. त्या डोंगरामध्ये आदिवासी लोक राहायला. याला कळालं की उदयपूरच्या राण्याला की मुघलांची सेना जमली, हा घाबरला नाही, हा शरण पण नाही गेला आणि घाबरून पण नाही गेला.
एवढी लाख दीड लाखाची सैन्य <clears throat> सेना होती तरी हा घाबरला नाही. याने एक चाल आखली, रणनीती आखली, युद्धात आखावी तशी रणनीती आखली. सर्व सैन्याला आत येऊ दिलं. आपल्या ज्या बॉर्डरवर जे पहाडमध्ये आदिवासी लोक होते त्यांना सांगितलं, आता मोठं युद्ध होणार आहे, तुम्ही सुरक्षित जागी निघून जा. सर्व सैन्याला या उदयपूरच्या राण्याने आत येऊ दिलं आणि आपल्या सैन्याला सांगितलं, तुम्ही बॉर्डर सील करा. सर्व पहाड, चारी साईडचे पहाड राजपूतांनी सील केले आणि मध्ये सर्व मुघल अटकले. हा शाह आलम दक्षिणेतून आलेला, दिलेर खान हा तेव्हाच मेला असता, आझम शाह बंगालतून आलेला, अकबर मुलतानमधून आलेला, गुजरातचा सुभेदार, हे सर्वांचं सैन्य आणि स्वतः औरंगजेब हा पण त्या <clears throat> वेळामध्ये अटकला. अटकला तर जे धान्य असतं जेवण करायचं धान्य, अन्न, पाणी, चारा याची रसद मुघलांना मिळू नये याची व्यवस्था त्या उदयपूरच्या राजाने केली. त्यांची रसद तोडली. रसद तोडल्यामुळे काय झालं की मुघलांच्या सैन्याला जेवण नाही मिळालं, त्यांच्या गुरंढोरांना चारा नाही मिळाला, म्हणून गुरं मरायला लागली. त्यांच्या सैन्यामध्ये उपासमार चालू झाली. एवढ्यामध्ये उदयपूरच्या सैनिकांनी मुघलांच्या सैन्यातून उदयपुरी बेगम होती, औरंगजेबाची लाडकी बेगम, ती ते चोरून घेऊन आले. हे मी मनाने नाही सांगत आहे, त्या निकोलस मुनुचीने त्याच्या पुस्तकात लिहिले, त्याच्या डोळ्यांनी बघितलेला घटना त्यांनी लिहून ठेवलंय. तो त्या वेळामध्ये होता त्यावेळेस. <clears throat> Udaipuri नावाची बेगम होती, उदयपुरी बेगम, औरंगजेबाची लाडकी बेगम, ही हरवली. हरवली म्हणजे या सैनिकांनी, <clears throat> उदयपूरच्या राजाच्या सैनिकांनी ते घेऊन आले. मग रसद संपल्यावर औरंगजेबाच्या सैनिकांनी खिचडी खाऊन दिवस पास केलेत असं सुद्धा त्या निकोलस मुनुचीने लिहून ठेवले. मग रास राण्याला दया आली. आपल्या हिंदूंचं आणि अर्थातच पाच हजार वर्षापूर्वीची एक घाणेरडी संस्कृती आहे. हे हिंदू राजे काय करतात, <clears throat> शत्रूला शत्रूचा पराभव करतात, सपशेल पराभव करतात, पण त्या पराभव झालेल्या शत्रूचं तोंड बघून या हिंदू राजांना दया येते. मग औरंगजेबाचं तोंड बघून, त्यांचे झालेल्या हाल अपेष्टा बघून त्याला रसद कोणी दिली असेल? ज्याने ती रसद थांबवली त्यानेच त्याला रसद दिली. म्हणजे ह्या उदयपूरच्या राजाने. याला दया आली, याने त्यांना अन्न धान्य, त्यांच्या गुराढोरांना चारा पाणी दिला, रसद दिली आणि त्याला सांगितलं, बातमीदार पाठवला, निरोप दिला, ही रसद घ्या, जेवण करा पोटभर आणि सुखरूप तुमच्या राज्यात निघून जा.
असं कोणी करू शकेल? कोणीच नाही करू शकणार. पण त्या उदयपूरच्या राजाने केलं. जर त्या राजाने तेव्हाच त्याच्यावर आक्रमण केलं असतं तर त्याचे तिन्ही मुलं, स्वतः औरंगजेब, दिलेर खान, लाख दीड लाखाची फौज गुदमरून मेली असती त्या राज राज्यामध्ये. आणि ती बादशाची जी आवडती बेगम होती ना, <clears throat> उदयपुरी बेगम, हिला संरक्षण देऊन तिच्यासोबत सैनिक पाठवून सही सलामत औरंगजेबाच्या शाम्यानात तिला पाठवले. बादशाह बादशाला लाज वाटली. बादशाह तिथून निघून अजमेरला आला. बघा यांचं कर्तृत्व, बघा यांचं यांचा ढोंगीपणा बघा. बादशाह तिथून औरंग अजमेरला आल्यानंतर अजून त्याने आपल्या सैन्याला हुकूम दिला की तुम्ही जी आपली मोहीम चालू होती ती चालू ठेवा. म्हणजे अगोदर तुम्ही चारी दिशांनी त्या उदयपूरच्या राज्याला घेरलं, त्याच्यामध्ये प्रवेश केला, तिथं तुम्ही उपाशी तापाशी तुमचे गुरंढोरं मरत होते, तुम्ही पण मरणार होते. तुम्हाला त्या उदयपूरच्या राजाने अन्नधान्य दिलं, रसद दिली, तरी पण बादशाह म्हणतो ती तुम्ही मोहीम चालू ठेवा. मग उदयपूर राज उदयपूरच्या राजाने तरीसुद्धा आक्रमण नाही केलं. मग त्याने एक युक्ती आखली. अकबर होता, अकबर जो इथून आलेला होता मुलतानहून, <clears throat> आणि हे जे दोन होते दक्षिणेत, जे दोन त्याचे भाऊ होते ते निघून गेले होते तिथून, अकबर आणि बाकीचं मुघलांचं सैन्य होतं. याने उदयपूरच्या राजाने त्याला पत्र लिहिलं की हा खूप चांगला मौका भेटलेला आहे तुला, सर्वे राजकुमार, सर्वे जे औरंगजेबाचे मुलं आहेत ते दूर गेलेले आहेत, आता तू उठाव कर, औरंगजेबाजवळ सैन्य कमी आहे, तू त्याच्यावर आक्रमण कर, त्याला मार आणि दिल्लीची गादी तू काबीज कर, आमचा तुम्हाला तुला सपोर्ट आहे. म्हणून जेवढं पण मुघलांचं सैन्य होतं ते उदयपूरच्या सैन्याशी लढण्या व्यतिरिक्त त्यांचा जोर मुघलांकडे वळला. आणि उदयपूरच्या राजाला ते राज्यामध्ये शांतताच ठेवायची होती, त्याला युद्ध नको होतं, म्हणून बाकीचं मुघल सैन्य तर निघून गेलं होतं. मग अकबराजवळ जे सैन्य होतं ते पण निघून औरंगजेबाच्या विरोधात आलं. असा एवढा चांगला मोका त्या उदयपूरच्या राजाने खूप मोठी चुकी करून त्या औरंगजेबाला त्यांनी सोडलं. आणि हे धोरण मी तर म्हणतो, हे धोरण आपल्या भारताची जी अवस्था आज झाली आहे, अफगाणिस्तानांनी, इराणमधल्या लोकांनी, अरबमधल्या लोकांनी जेवढी लूट आपल्या भारत देशातील ते लोक घेऊन गेलेत, त्याला जबाबदार हे आपले हिंदू राजे. पृथ्वीराज चव्हाणांनी पण तसंच केलं, यांनी पण तसंच केलं आणि स्वतः शिवरायांनी पण दोन तीन वेळा तसंच केलं. हे लोक आपली आपली संस्कृतीच खूप महान आहे. दुश्मनाला रणांगणात हरवल्यानंतर त्याचा जीव घेत नाही, त्याचा जीव घेत नाही आणि दुश्मन काय करतो, ठेवलेल्या विश्वासाचा घात करतो.